जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज यांनी जिंजी किल्ल्यावर हल्ला केला, त्यावर आधारित धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा बावीस नोव्हेंबरला सर्व सिनेमागृहामध्ये रिलीज झाला होता. आणि दोन तीन दिवसा अगोदरच म्हणजे पाच डिसेंबरला पुष्पा सिनेमा देखील सर्व सिनेमागृहामध्ये रिलीज झालेला आहे. आणि पुष्पाची क्रेज आता एवढी का वाढलेली आहे? काल्पनिक पिक्चर असून त्याला एवढा मोठा पाठिंबा प्रेक्षकांकडून का मिळत आहे? आणि आपल्या स्वराज्यावर आधारित छत्रपती संभाजी महाराजांच्या आधारे आधारावर आधारित हा सिनेमा असून हा सिनेमा हा एवढा प्रचंड व्हायरल का झाला नाही? आणि या दोन्ही सिनेमामध्ये म्हणजे पुष्पामध्ये आणि धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या सिनेमामध्ये आपण मित्रांनो कंपॅरिझन करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ह्या दोन्ही सिनेमा दोन्ही सिनेमांमध्ये कधीच कंपॅरिझन होऊ शकत नाही. एक काल्पनिक आहे आणि एक स्वराज्यावर बनवला आधारित, आपल्या स्टोरीवर बनवला आधारित स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा आहे. ह्या सिनेमांचं कधीच कंपॅरिझन तुम्ही करू नका. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आता एक प्रश्न पडला असेल की मी असं का बोलत आहोत, परंतु सोशल मीडियावरती अशा बऱ्याचशाच पोस्ट व्हायरल होत आहेत. आपल्या इतिहासावर आधारित सिनेमांपेक्षा अशा काल्पनिक सिनेमांना आपण जास्त प्राधान्य देतो. ते सिनेमा पाहण्यासाठी आपली उत्सुकता अति ताणलेली असते. अशा बऱ्याचशाच पोस्ट व्हायरल झालेल्या आहेत, पण तेथील एक पोस्ट आम्ही घेतली, त्या पोस्टमधून तुम्हाला सविस्तर माहिती देता येईल. ती पोस्ट ही आहे. आपली तिकिटे दोनशे विकली जातात, त्यांची सहाशे. चित्रपटाचा विषय महाराजांचा खरा इतिहास, ती एक काल्पनिक कथा. पात्र धर्मासाठी प्राणपणाला लावणारे खऱ्या आयुष्यातले सुपर हिरो, ते काल्पनिक विध्वंसक हिरो. बोध स्वराज्यासाठी बलिदान, महाराजांच्या शौर्याचं दर्शन, ते काल्पनिक तस्करी कशी करायची हे सांगतात. मित्रांनो, मान्य आहे पुष्पासारखे सिनेमे फार मोठे असतात आणि त्यांना रिलीज करण्यासाठी खूप स्क्रीनही त्यांना मिळतात. परंतु मित्रांनो, आपल्या इतिहासावर आधारित असलेले त्या सिनेमांचं काय? त्या डायरेक्टरांनी खूप अभ्यास करून हे सिनेमे बनवलेले असतात. खूप अडचणींना तोंड देऊन हा सिनेमा मोठ्या पडद्यावर रिलीज होतो. त्या सिनेमांचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता हे स्वराज्य उभा केलं, त्यावर आधारित हे सिनेमे असतात आणि तेच आपण पाहायला मागे पुढे बघतो. पुष्पासारखा सिनेमा अवश्य पाहायला जा, परंतु त्याच वेळेला जर आपल्या इतिहासावर आधारित कोणता सिनेमा असेल तर तो सिनेमा पाहूनच तुम्ही पुष्पासारख्या सिनेमाला नक्की जा. मित्रांनो, आपण म्हणतो की पुष्पासारखा सिनेमा पाहायला जायला जास्त गर्दी पडते आणि आपला सिनेमा पाहायला कमी गर्दी असते, तर असं का? कारण की आपणच आपल्या मनातून आपल्यालाच विचारूया मित्रांनो, आपण किती मित्रांना सांगतो की आपला हा सिनेमा रिलीज झालेला आहे, तो सिनेमा पाहायला जा. पुष्पासारखा सिनेमा असेल तर आपल्या गल्लीमध्ये, घरामध्ये सर्वत्र चर्चा चालू असते की आपण पुष्पा सिनेमा जाऊन पाहूया. आणि तसेच आपल्या इतिहासावर आधारित सिनेमा असला तर आपण विचारतो का कुणाला? तर नाही विचारत. तर का सांगत नाही असं?
आणि आपणच म्हणतो त्या पिक्चराचं बजेट मोठं असतं, त्या पिक्चरांना स्क्रीन जास्त मिळतात, अहो, आपले इतिहासावर आधारित जे चित्रपट आहेत ते आपणच पाहायला गेले पाहिजेत आणि ते आपण पाहणे हे आपले कर्तव्य आहे. आपला सिनेमा आपला मोठा करणे हे आपलंच कर्तव्य आहे.
आपल्या इतिहासावर आधारित असलेले आपले सिनेमे आपल्याला प्रिय असले पाहिजेत. पुष्पा सिनेमाचा विषय सोडूनच द्या तुम्ही, तो एक काल्पनिक सिनेमा आहे, परंतु आपल्या इतिहासावर आधारित असलेले आपले सिनेमे आपण आवर्जून पाहायला गेले गेले पाहिजेत. आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रांना, इतर लोकांना आपण सांगितले पाहिजेत की हा सिनेमा ह्या तारखेला रिलीज होणार आहे आणि हा सिनेमा तुम्ही अवश्य पाहायला जा. ह्या या प्रसंगावर आधारित हा सिनेमा आधारित आहे, तो सिनेमा आपण अवश्य पाहायला जाणे हे आपले कर्तव्य आहे आणि आपले प्रिय सिनेमे आपल्या इतिहासावर आधारित असलेलेच असायला हवेत. हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियावरती व्हायरल होणारे जे फोटो, जे मी तुम्हाला मगाशी स्पष्टीकरणासह दाखवलो, आपल्याच माणसांना आपल्या सिनेमांपेक्षा हे असे काल्पनिक सिनेमे प्रिय वाटतात. पुष्पासारखा सिनेमा तुम्ही अवश्य पाहायला जा, परंतु आपल्या ऐतिहासिक जीवनावर आधारित असलेला सिनेमा पाहूनच पुष्पासारखा तुम्ही सिनेमा अवश्य पाहायला जा. आपले सिनेमे आपणच मोठे केले पाहिजेत. ते डायरेक्टरांनी, त्या कलाकारांनी खूप कष्ट करून हे असे मोठमोठे सिनेमे उभे केलेले आहेत. आपल्या पूर्वजांनी जे जे चांगली कामे केलेले आहेत तेच आपल्याला मोठ्या पडद्यावर ह्या चित्रांच्या स्वरूपात आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतात. अहो, आपणच आपले ऐतिहासिक सिनेमे मोठे केले पाहिजेत. हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण हेच होतं की पुष्पासारख्या सिनेमांपेक्षा आपण ऐतिहासिक सिनेमांना जास्त महत्त्व देऊया. जय शिवराय.